सज्जन श्रोते लक्ष द्या, कैवल्याच्या झुलामध्ये आपण म्हटलं आहे, ब्रह्मलोचने ब्रह्म निहाळिता ब्रह्मी ब्रह्म झाला ब्रह्म निहाळता ब्रह्मी ब्रह्म होऊनी ब्रह्म पार अशी कैसा काही आदी अंत नाही. म्हणजे ब्रह्माच्या दृष्टीने जर ब्रह्म निहाळू लागलो तर ब्रह्मामध्ये ब्रह्म झालेला जो साधक असतो तो हळूहळू ब्रह्मामध्ये ब्रह्म होऊन ब्रह्मामध्ये ब्रह्म होऊन राहिलो हे कळायच्याही पलीकडे जातो आणि ब्रह्मी ब्रह्म होऊन ब्रह्म पार जाई, ब्रह्मात ब्रह्म होऊन ब्रह्माच्या पार जातो. त्याशी कैसा काही आदी अंतर आहे. म्हणजे ब्रह्मदृष्टीने ब्रह्म निहाळता निहाळता ब्रह्म पाहणारा ब्रह्माच्या पार जातो आणि आदी अंतविहीन होतो. याचा संदर्भ कृष्णमूर्तींच्या नेहमीच्या वचनाशी आहे की how Krishnamurthy म्हणतात, how known can how known can understand the unknown. म्हणजे नोनला अननोन कसं समजायचं? How known how unknown can be attained by known, किंवा अननोन किंवा अज्ञाताची प्राप्ती नोन कशी करू शकणार? हा, किंवा ज्ञाताच्या साधनातून अज्ञात कसं गाठणार, असा ते प्रश्न विचारतात. हे अगदी बरोबर आहे. नेहमीच जेव्हा आपण I to I म्हणतो, आयडेंटिटी टू इन्फिनिटी, तेव्हा तेव्हा त्याचा अर्थ असा आहे आयडेंटिटी टू इन्फिनिटी हा प्रवास म्हणजे खरं तर प्रवास नाही, जी आयडेंटिटी आहे ती व्यापकतेने पाहता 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 ती एवढी व्यापक होते की इन्फिनिटी आयडेंटिटीला गिळून टाकते. ब्रह्माकडे पाहता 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 साधक एवढा ब्रह्मलीन होतो की ब्रह्म त्याला खाऊन टाकतो. तेव्हा जरी कृष्णमूर्ती म्हणाले की अज्ञाताला ज्ञात कसं गाठेल, तरी सुद्धा असा प्रश्न विचारून जेव्हा कृष्णमूर्ती हळूच नंतर सांगतात की मन नष्ट झालं हे मना मन नष्ट झालं हे मन असलेल्याला कळणार कसं, असा तो प्रश्न आहे. म्हणजे मनाचं अमन झालं किंवा मन पूर्ण रिकामं झालं तर हे कळणार कसं? मन पूर्ण रिकामं झालं हे कळणार कसं म्हणताना त्यांना एवढंच सांगायचंय, आधी मन रिकामं तर होऊ द्या, आणि मन जेव्हा रिकामं होतं तेव्हा काय घडतं याच्याबद्दल ते सुरुवातीला बोलत नाहीत. रिकामं झालेल्या मनाच्या स्थितीमध्ये म्हणजे आयडेंटिटी इन्फिनिटीने खाल्ली अशा स्थितीमध्ये असता असता ध्यानातून बाहेर आल्यावर ते हळूच म्हणतात, this is the movement of new mind. म्हणजे मुवमेंट ऑफ न्यू माइंड ही जेव्हा जाणवत असते तेव्हा ते खऱ्या अर्थाने न्यू माइंडच असतात. पण त्या जाणीवेतून, त्या समाधीतून बाहेर आल्यानंतर ब्रह्म ब्रह्माला कसं गाठतं किंवा ज्ञाताने अज्ञात कसं गाठलं जातं हे सांगताना ते हळूच म्हणतात की मन नष्ट झालं हे कसं ओळखायचं? किंवा मन असलेला माणूस मन नष्ट झालं कसं ओळखणार? ज्ञाताने अज्ञात कसं ओळखणार? तर खरी गोष्ट आहे, अज्ञात ज्ञाताला खातं, ब्रह्मसाधकाला खातं, इन्फिनिटी आयडेंटिटीला खाते आणि फक्त इन्फिनिटी उरते, फक्त ब्रह्म उरतं, फक्त अननोन उरतं. आणि हे जे फक्त अननोन उरतं त्यालाच कृष्णमूर्ती म्हणतात this is the movement of new mind. म्हणजे प्रश्न विचारायचे, प्रश्न विचारताना त्यातला तर्क शाबूत ठेवायचा, ज्ञाताने अज्ञात गाठता येत नाही म्हणायचं, आणि ज्ञाताचं अज्ञातत्व बराच काळ दीर्घकाळ स्थिर दृढ झाल्यानंतर परत जेव्हा कृष्णमूर्ती कृष्णमूर्ती म्हणून येतात तेव्हा ते हळूच म्हणतात this is the movement of new mind. म्हणजे आपण प्रश्न विचारायचे, प्रश्न विचारताना तर्कशुद्धता ठेवायची आणि तर्कशुद्धता ठेवून प्रश्न विचारता विचारता माइंड टू नो माइंड घडणं संभवतं आणि ते घडणं जोपर्यंत आहे तोपर्यंत तसंच असतं. आणि परत नो माइंड टू माइंड आल्यानंतर ते हळूच म्हणतात this is the movement of new mind. म्हणजेच ज्ञाताने अज्ञात गाठता येत नाही हे जरी खरी असलं तरी ज्ञाताला अज्ञात खाऊन टाकतो. अशा परिस्थितीत राहिल्यानंतर हळूच बाहेर आल्यानंतर म्हटलं जातं आयडेंटिटी टू इन्फिनिटी, म्हणजे आयडेंटिटीला इन्फिनिटी खाऊन आयडेंटिटीचंच रूपांतर इन्फिनिटीमध्ये होतं, मर्यादिताचंच रूपांतर अमर्यादित ब्रह्मात होतं, अमना मनाचंच रूपांतर अमनात होतं आणि हे अमनात रूपांतर झालेलं मन म्हणजेच मुवमेंट ऑफ न्यू माइंड असं ते असतं. तेव्हा अज्ञाताला गाठताना ज्ञाताचा उपयोग नाही, बरोबर आहे, परंतु ज्ञात नष्ट झाल्यानंतर जे राहतं ते अज्ञात, हे ते सुचवतात, ते येथे हेच सुचवलेलं आहे. तर ब्रह्मलोचने ब्रह्म न्याहाळिता ब्रह्मी ब्रह्म झाला ब्रह्म न्याहाळिता ब्रह्मी ब्रह्म होनी ब्रह्म पार जाई त्यासी कैसा काही आदी अंत राही. म्हणजे मर्यादित नारायण अमर्यादिताला पाहण्याचा जीवाच्या आकांताने प्रयत्न करतो, ते पाहता पाहता त्याचं मर्यादित पण हळूहळू नष्ट होतं आणि पाहता पाहता आपलं मी पण विसरून तो जे पाहतो तेच तो होऊन जातो. आता तो जे पाहतो तेच तो होऊन जातो हे जोपर्यंत त्याला कळतंय तोपर्यंत किंचित काळ असे ना तो अजून आहेच, तीही अवस्था पुढे जाते आणि कोण पाहतो काय पाहतो काय दिसतं असं काही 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 समजायच्या पलीकडे असतं. तेव्हा खरा तर तो मर्यादित नारायण अमर्यादित ब्रह्म झालेला असतो, तेव्हाच खरा तर नोन अननोन झालेला असतं, तेव्हाच खरं तर मनाचं नमन झालेलं असतं. आणि या सर्व अवस्थेतून बाहेर आल्यानंतर कृष्णमूर्ती म्हणतात अमनातून बाहेर आल्यानंतर जे पाठी त्यांनी त्यांना जाणवलं that was the movement of new mind. तसंच आपण म्हणतो जे आपल्याला पाठी जाणवलं ते फक्त आयडेंटिटीला खाल्लेलं इन्फिनिट असणं होतं आणि ते फक्त ज्ञाताला खाल्लेलं अज्ञात पण होतं. तर आपणाला असं अनंत असायचंय तर आपणाला आपलं नेहमीच मर्यादित पण संसारी पण क्षुद्र पण जपायचंय, याचा विचार ज्याने त्याने करावा. अध्यात्म मार्गाचा प्रत्येक माणूस अंतिम गोष्टी गोष्ट गाठल्या गेली स्वस्थ बसत नाही. असं जर आपलं काही असेल तर निश्चितपणे आपणाला ते पर परिपूर्ण अध्यात्म, ते परिपूर्ण अज्ञात गाठता येईल नव्हे, आपणच ते आहात याची तुम्हाला अपरोक्ष अनुभूती घेता येईल. अस्तु.